याच्यामध्ये बघा की -5 -5 plus -25 आहे. आता ब्रॅकेटमधून जर ही संख्या काढायची असेल तर मायनस आणि प्लस याचं होते मायनस, प्लस मायनस मायनस होते, म्हणजेच -5 -25 असं आलं. आता -5 -25, minus minus पुन्हा प्लस होते, म्हणजे बेरीज करायची असते. 25 प्लस 5 म्हणजे आले 30 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला द्यावं लागते त्याला, म्हणजेच हे आलं मायनस 25चं मायनस झालं, -30 झालं. आता या ब्रॅकेटमध्ये इथं -1 आहे, then याचं कॅल्क्युलेट आलं, कॅल्क्युलेशन -30. आणि आता बघा मल्टिपल बाय -7 इथं ऑलरेडी आहे, मायनसचं चिन्ह आहे. Then एक आणखी ब्रॅकेट आला, त्याच्यामध्ये दोन संख्या आहे, त्याचं कॅल्क्युलेशन इच्छा इथं करूया आपण. या ठिकाणी 8 वजा 10 म्हणजे 10तून 8 गेले 2 राहिले, मात्र लहान संख्येतून मोठ्या संख्या काढली म्हणून या ठिकाणी येतं -2. आता इथं -2 आले आणि लास्टमध्ये आहे -4. या सगळ्यांना जर एकत्रित केलं तर कसं होते बघा, -1 ब्रॅकेट कंप्लीट, then आहे -30, then येतं मल्टिपल बाय -7, then इथं वजाबाकी आहे, वजाबाकी असल्यानंतर हे येतं -2 आणि मग आहे -4. आता या सगळ्यांना जर ब्रॅकेट काढून टाकला तर कसं होते, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं चिन्ह नाही आहे, म्हणजे या ठिकाणी असते दोन ब्रॅकेटच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह, -1 multiple by -30 multiple by -7, हे तिघे एकत्रितपणे मल्टिप्लिकेशन करावं लागेल. Then minus, आता हा मायनस मायनस काय होणार आहे, तर या ठिकाणी मायनस मायनस करण्याच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की बॉडमासच्या नियमानुसार हा गुणाकार आधी करावा लागतो, म्हणून मी काय करतो मायनस मायनस 2 असं जैसे ते लिहितो आणि गुणिले -4 करतो. आता हा गुणाकार तिघांचे करून घेऊ आपण. तिने जर मायनस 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 असेल मल्टिप्लिकेशन मध्ये तर शेवटी मायनसच येते. सो -1 -30 -7, तर मायनस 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 आले 30 1 30, 3 7 21 म्हणजे 210 आले, -210. Then आपण पुन्हा इथं मायनस मायनस 2 इंटू -4 लिहून घेतलं. आता काय ते बघा, याचा गुणाकार करावा लागेल, -2 इंटू -4 म्हणजे मायनस मायनस प्लस, 4 दुनी 8, म्हणजे या ठिकाणी येणार आहे 8, प्लस 8 येतं. आता हा मायनस मायनस टाकला आणि हा मायनस 210 टाकले. आता ऍट लास्ट मध्ये काय होते, मायनस मायनस प्लस होते, म्हणून या ठिकाणी काय झाले तर 210 अधिक 8 म्हणजे 218 झाले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आहे या ठिकाणी 210चं वजा, म्हणून या ठिकाणी आले -218. अशा पद्धतीने याचा आन्सर येते मित्रांनो -218. Fourth option is the right answer of this question. Check करूया, it's a right answer. जर का तुम्ही MPSC Smart Learning हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.